Vidya's marathi cornerमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत टमॅटोचे सार. तर वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. तर टमॅटो सार तयार करण्यासाठी आपल्याला पिकलेले टमॅटो घ्यायचे आहेत. तर इथे मी सहा टमॅटो घेतलेले आहेत. टमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे टमॅटो दहा मिनिटे मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत. तर दहा मिनिटांमध्ये टमॅटो व्यवस्थित शिजतात. आपल्याला या टमॅटोची साल काढून घ्यायची आहे, त्यासाठीच आपण टमॅटो शिजवून घेतलेले आहेत. आता याची थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायची आहे आणि याला मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून याची टमॅटो प्युरी तयार करायची आहे. तर पाणी न घालताच इथे टमॅटो प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता एक चाळण घ्यायची आहे, चाळणीच्या खाली एक भांडं ठेवायचं. आता हा टमॅटोचा रस आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे, म्हणजे यामधील ज्या बिया असतात त्या आपल्याला बाजूला काढता येतात. तर यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण टमॅटो प्युरी बनवली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला या पद्धतीने टोमॅटोचा रस जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये ज्या बिया असतात त्या पूर्ण या चाळणीमध्ये साठलेल्या आहेत. आता आपल्याला ओरिजिनल टमॅटोचा रस जो आहे तो मिळतो. तर या पद्धतीने तुम्ही मोठी गाळणी असेल तर गाळणीने गाळूनसुद्धा घेऊ शकता. टमॅटोचा रस तयार झालेला आहे. आता आपण याला फोडणी करूयात. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्यासोबत आवडीनुसार लाल तिखट आणि लसूण घालून छान अशी फोडणी तयार करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेल गरम झाल्यानंतर मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, लसूण घातलेला आहे. सोबत सात ते आठ कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. लसूण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तर हे टमॅटो सार बनवताना फोडणी मात्र आपल्याला अगदी व्यवस्थित तयार करायची आहे. फोडणीवरतीच याची चव जी आहे ती अवलंबून असते. एकदम व्यवस्थित फोडणी आपण याला दिली ना याची चव खूप छान लागते. तर इथे आता यामध्ये टमॅटोचा रस घातलेला आहे, चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला एक हलकीशी उकळी काढून घ्यायची. तर हे तयार झालेलं टमॅटो सार तुम्ही पांढऱ्या भातासोबत खाऊ शकता. वरणापेक्षा सुद्धा हे टमॅटो सार चवीला खूप म्हणजे खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.